ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
देगावजवळील लाडवस्ती, दस्तगीर वस्ती येथे पाणी येत नसल्याने महापालिकेला जाब विचारण्यासाठी जात असताना मरीआई चौकातील नो एंट्री गेटला धडक बसून झालेल्या अपघातामध्ये 15 महिला जखमी झाल्या आहेत. अपघात सोमवारी सायंकाळी 5 वाजता घडला. लाडवस्ती, दस्तगीर वस्ती या भागात अनेक नागरिक समस्या आहे. रस्ते, ड्रेनेज नसल्याने नागरिक त्रस्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये नळाला येणारे पाणीही बंद झाले. या प्रकरणामुळे संतप्त झालेल्या महिला खाजगी टेम्पो करून महापालिकेसमोर आंदोलन करण्यासाठी जात होत्या. मात्र टेम्पो मरीआई चौकात आल्यानंतर चालकाला अंदाज आला नाही. त्याने नो एंट्रीच्या लोखंडी कमानीखालून टेम्पो नेण्याचा प्रयत्न केला. मात्र वरची कमान जोरात धडकल्याने टेम्पोत उभ्या असलेल्या व बसलेल्या महिला आतल्या आत पडून जखमी झाल्या. हा अपघात झाल्यानंतर महिलांचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक जमा झाले. जखमींमधील 4 महिलांना ॲडमिट करण्यात आले आहे. अन्य महिलांना उपचार करून घरी पाठवण्यात आले.